आज इथे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने हा मोर्चा आयोजित केला आहे. याचं प्रमुख कारण हे आहे की मागच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जो संप केला होता आणि संपानंतर शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी देण्यासंबंधी, पेन्शन देण्यासंबंधी आणि किमान वेतनासंबंधी जो निर्णय घेतला होता मिटिंगांमध्ये, त्या निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही आहे. म्हणून त्याची अंमलबजावणी करावी, ते आठवण करून देण्यासाठी, त्यासोबतच जे स्थानिक प्रश्न आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे, ते माननीय कलेक्टर साहेब आणि जिल्हाधिकारी यांच्यासोबत जाऊन एक निवेदन आज आम्ही दिलेलं आहे. वारंवार आम्ही आंदोलन करतो, कारण की शासन आमच्या मागण्या सोडवणूक करत नाही या मागण्यांची, म्हणून आम्ही आंदोलन करतोय. आम्हाला असं वाटतं की शासनाने आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि मागण्या सोडवल्या पाहिजेत. मुख्यमंत्री काय यांनाही भेटू, वेळ आली तर पंतप्रधान देशाचे त्यांनाही भेटू. प्रश्न आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या सुटण्याचा. मागण्या पूर्ण होत नाहीये म्हणून आम्ही आंदोलनाचे टप्पे ठरवलेले आहेत आणि आज हा जिल्हा पातळीवरचा मोर्चाचा कार्यक्रम आहे. आम्ही 3 तारखेला निश्चित मोठ्या संख्येने मुंबईच्या आझाद मैदानावरती शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.